धन्यवाद अध्यक्ष महोदय. देवाभाऊंच्या सरकारने महाराष्ट्रातील उपेक्षित वंचित घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीनं 18 महामंडळांची निर्मिती केली. यामध्ये ओबीसी, मायनर ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या जमातीचा समाजाचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे. परंतु गोपाळ नावाचा जो समाज आहे जो अत्यंत मागासलेला आहे आणि जवळपास 15 लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये गोपाळ समाजाची आहे. पशुपालक हा मुख्य व्यवसाय या समाजाचा आहे आणि म्हणून राज्य सरकारच्या निदर्शनास ही बाब आपल्या माध्यमातून आणायची आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये गोपाळ समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आली गेली की इतर समाजाला ज्या पद्धतीनं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली तशा पद्धतीचं आर्थिक विकास महामंडळ हे गोपाळ समाजासाठी स्थापन करून गोपाळ समाजातील जे युवक आहेत त्यांच्यासाठी योजना, महिलांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून आणाव्यात अशी गोपाळ समाजाची मागणी आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारकडे औचित्याच्या मुद्द्याद्वारे गोपाळ समाजाचं आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र स्थापन करावं अशी विनंती करतो.
उल्हासनगरमध्ये गोपाळ समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आलाय. या विशेष प्रसंगी गोपाळ समाजाने पडळकर यांचे आभार व्यक्त केले, कारण त्यांनी विधानसभेत गोपाळ समाजासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापनेसाठी जोरदार मागणी केली. आमदार पडळकर यांनी सांगितले की गोपाळ समाजाची महाराष्ट्रभर 15 लाख लोकसंख्या आहे. त्यांच्यासाठी शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने स्वतंत्र आर्थिक महामंडळ आवश्यक आहे. इतर समाजासाठी असलेली आर्थिक महामंडळ लक्षात घेऊन गोपाळ समाजासाठी सुद्धा असे महामंडळ निर्माण व्हावे अशी मागणी त्यांनी विधानसभेत केली. त्यांच्या या मागणीला पाठिंबा देताना उल्हासनगर येथील गोपाळ समाजाने आज पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक केला. अनेक वर्षापासून ही मागणी सुरू होती, ती आता विधानसभेत उचलून धरल्याने समाजात आनंदाचा आणि आशेचा संचार आला आहे.
दीपक मोतीराम उज्जैनकर, गोपाळ समाज अध्यक्ष, ठाणे जिल्हा मुंबई विभाग. गोपाळ समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावं, तसेच ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं. आर्थिक लाभाच्या दृष्टीने तरुणांना इतर क्षेत्रामध्ये नोकऱ्या आणि उद्योग मिळावा या दृष्टीने गोपाळ समाजाची मागणी होती. अनेक वर्षापासून ही मागणी चालत आली होती. आजपर्यंत कुणीही ही मागणी उचलून धरली नाही. आमच्या समाजाच्या वरिष्ठ नेत्यांनी ही मागणी लावून धरल्यामुळे माननीय आमदार साहेब श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी अधिवेशनामध्ये ही मागणी केल्याने गोपाळ समाजाला न्याय दिल्यासारखं झालं आणि पुढे माननीय मुख्यमंत्री याबाबत विचार करून आम्हाला न्याय देतील हीच आमची मागणी आहे. जय गोपाळ.